या ऋषिकन्यांच्या पोटाला काय झालेलं आहे?
त्यांना आम्ही मंत्र दिलेले आहे.
कोणते मंत्र दिलेले आहे?
पोट फुगीचे मंत्र.
त्यांच्या इच्छेनं दिले की जबरदस्ती केली?
काहींची इच्छा, काहींना जबरदस्ती करावी लागते. बघा ना.
त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतंय की त्यांनी खुशीनं मंत्र घेतलेले आहेत.
ही खुश होती, एका झटक्यात तिला मंत्र बसला.
बर.
पण हिला काय लवकर मंत्र बसलं?
मग
आम्ही दोघांनी संगच मंत्र घातला तेव्हा कुठं हे डबल मंत्र झाला. Double गेम.
ठीक आहे. ऋषिकन्यांनो, तुम्हाला काय दान पाहिजे? गुरुसेवा. म्हणजे गुरूंची सेवा तुमच्या हातून घडावी अशी तुमची इच्छा आहे. तुम्हाला गुरुसेवा दान दिलेली आहे. या आपण
गुरु पळाले त्यांचे.
या. आपण सर्व ऋषीमध्ये
बाल बच्चू महाराज,
बाळ बोचू महाराज.
बाल बच्चू,
आपल्याला काय दान पाहिजे?
विद्यादान पाहिजे.
विद्यादान. ठीक आहे, तुम्हाला विद्यादान दिलेली आहे. या. आपण सर्व ऋषीमध्ये
पांढरे फेक ऋषी.
आपलं नाव?
धर्म ऋषी.
धर्माचं पालन करणारे धर्म ऋषी. आपल्याला काय दान पाहिजे?
आम्हाला धर्मदान पाहिजे.
म्हणजे जग बुडालं तरी चालेल, परंतु धर्म बुडता कामा नये. तुम्हाला धर्मदान दिलेलं आहे.
बसा.
या. आपण सर्व ऋषीमध्ये
रागीट ऋषी.
आपलं नाव?
पिपलायन.
पिंपळाच्या झाडाला उलट टांगून तपश्चर्या करणारे पिप्पलायन ऋषी.
पिंपळाच्या झाडाला उलट टाकून तपश्चर्या करायची, वरण हागायचं तेच खायचं की तपश्चर्या चालू.
आपल्याला काय दान पाहिजे?
संतोष दान.
संतोष. ठीक आहे, तुम्हाला संतोष दान दिलेलं आहे.
बसा.
हे बालका, इतक्या लहान वयामध्ये सर्व संग परित्याग केला, धन्य आहे तुझी. कोण, तुझं नाव काय?
माझं नाव नाशिक आहे.
नाशिक आहे. इतक्या लहान वयामध्ये संन्यास आश्रम ग्रहण केला. कोण, तुला काय दान पाहिजे?
मला माता पिता दान पाहिजे.
माता पिता. अरे, कोण असतील याचे माता पिता आणि कोण असेल याचा आजा?
आजा.
प्रजेचं पालन करणार असतो राजा.
तोच याचा आजा.
तुला माता पिता दान दिलेला आहे. या तलवारीकडे पाहिलं की असं वाटतं दुश्मनांच्या मुंड्या सपासप धडा वेगळ्या कराव्यात. तुम्हा दोघांना काय दान पाहिजे?
जीवदान.
आम्ही तुम्हाला मगाशीच ओळखलेला आहे, परंतु आज इच्छा दान देण्यासाठी उभे आहोत, त्यामुळे तुम्हाला मारता येत नाही.
ओळखलं.
तुम्हाला जीवदान दिलेलं आहे.
बरं झालं.
या. आपण सर्व ऋषीमध्ये
आयती बाण ऋषी आहे.
आपल्याला काय दान पाहिजे?
रघुराजा, मला जे दान तू देशील त्यावर मी विश्वास कसा काय ठेवायचा?
आज आम्ही इच्छा दान देण्यासाठी उभे आहोत. प्रसंगी आपण आमचा प्राण मागितला तरी आमची देण्याची तयारी आहे. दान मागा.
तरी सुद्धा मला तुझ्याकडून वचन हवं आहे राजा.
वचन?
होय.
ठीक आहे, हे घ्या वचन आणि मागा दान.
ऐक रघुराजा, मला तुझी कन्यादान पाहिजे.
नाही.
हे दान मी देऊ शकत नाही.
सत्व गेला म्हणून जाहीर करा.
अहो, कन्यादान मी देऊ
सत्व गेला म्हणून सांगा. नाही देऊ शकत ना?
नाही.
नका देऊ. ए धर्मिया, चल इकडे कॅनलला जाऊन खेकडं धरून आणू.
हो, अहो मला जिथं कन्याच नाही तिथं मी दान देणार कशी?
अरे रघुराजा, तुला होणारी कन्या दान दिली असं म्हणाय काही हरकत आहे का?
धर्म ऋषी, आपण धर्माचं पालन करणारे आहात. मला कुठल्या धर्म संकटात फसू देऊ नका. तुमच्या शब्दाखातर मी कन्यादान द्यायला तयार आहे. मी कन्यादान दिली, मी कन्यादान दिली, मी कन्यादान दिली.
बाबांच्या चरणी प्रणाम.
मारामारी बंद आहे.
ही दोषी आहे.
निर्दोष आहे.
कसं काय निर्दोष आहे?
पोरगी आपल्याला ओरडून सांगत होती का नाही, नदीच्या कडेला आंघोळीला गेले, तिकडून कमळाचं फुल वाहत आलं, त्याचा वास घेतला, त्यापासून तिला गर्भ राहिला.
ते सर्व खोटं होतं.
ते सगळं खरं होतं.
कसं काय खरं होतं?
ते फुल ह्या गोसावल्यानं सोडलं होतं.
हे कोण आहे?
मी ब्रह्मदेवाचा अधिपुत्र उद्यालक ऋषी.
वैदाचं कुत्र.
ब्रह्मदेवाच्या अधिपुत्र आणि उद्दालक ऋषी माझ्या दरबारात. मी बामराने त्यांना ओळखलं नाही.
काय
अरे चुकलो, मला माफ करा. आता बोला.
आता काय खाली पाय तुटल्या बोला.
रघुराजा, ब्रह्मदेवाने आमच्या भविष्यात लिहून ठेवलं होतं की आम्हाला लग्ना अगोदर मुलगा आणि नंतर आमचं लग्न होईल म्हणून.
आमच्या मुलीच्या भविष्यात ब्राह्मणानं हेच भविष्य वर्तवलं होतं.
ते भविष्य खोटं ठरवण्यासाठी आम्ही तपश्चर्येला बसलेलो असताना सुंदर अप्सरा आमच्या स्वप्नात आल्या. त्या अप्सरांचा नाच पाहून आमचं वीर्य पतन पावलं. ते आम्ही कमळाच्या फुलात भरलं आणि नदीच्या प्रवाहात सोडून दिलं. तेच फूल या मुलीनं हुंगलं आणि तिला त्यापासून मुलगा झाला, तो हा नाशिक.
तरी सुद्धा तिला लग्नाच्या अगोदर मुलगा झालेला आहे, म्हणजे ती अपवित्र आहे.
पवित्र आहे.
कशा पवित्र आहे?
मुलगा नाकातून झालेला आहे, बाकीची जागा पवित्र आहे.
काय विचारलं तुम्हाला? अरे कारण नसताना त्या ब्राह्मणाला आम्ही अंधार कोठडीमध्ये बंद केला. सेवक, त्या ब्राह्मणाला अंधार कोठडीतून बाहेर काढा.
ए, त्या काकाला सोडा रे, येऊ द्या बाहेर. आले आले.
त्या ब्राह्मणाचं भविष्य खरं ठरलेलं आहे, आम्ही त्याला इनाम देणार आहोत. ब्राह्मण काका, तुमचं भविष्य खरं ठरलं म्हणून तुम्हाला आम्ही 12 गावं इनाम देणार आहोत.
12 गावाने एक न्हावी द्या.
कशाला?
12 वर्षात ह्याची अवस्था काय झाली बघा.
नाही, वाईट वाईट वाढली, वाढली.
डोक्याची केस वाढली, दाढी वाढली, अजून कुठं काय वाढलंय काय माहिती.
ब्राह्मण काका, तुमच्या भविष्यवाणीप्रमाणे आमच्या मुलीला लग्नाच्या अगोदर हा मुलगा झाला आणि आता हे ब्रह्मदेवाच्या आदिपुत्र उद्दालक ऋषी आणि आमची मुलगी चंद्रप्रभा या दोघांचा शुभ विवाह तुमच्या शुभ हस्ते लावून द्या. शुभ सावधान.